राज्यातील महिलांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपाठोपाठच राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू केली आहे. 30 जुलै 2024 रोजी या योजनेचा अधिकृत शासन निर्णय शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी खालील अर्जदार पात्र आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजना व राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र असणारे उमेदवार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनासाठी पात्र आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणारा लाभ. या योजनेअंतर्गत महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना संदर्भात महत्त्वाच्या बाबी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने असणे गरजेचे आहे. तसेच एक कुटुंबात केवळ एकच लाभार्थी पात्र असेल. फक्त 14.2 किलोग्रॅम वजनाच्या सिलेंडरची जोडणी असणाऱ्या गॅस ग्राहकांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेले रेशन कार्ड धारक या योजनेसाठी पात्र नाहीत. कसा मिळणार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ? लाभार्थी जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असेल तर केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य सरकार 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात जमा करणार आहे. तर जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांना प्रति सिलेंडर थेट 830 रुपये राज्य सरकार बँक खात्यामध्ये देणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामार्फत महिलांना वार्षिक मिळणार 3 गॅस सिलेंडर मोफत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या योजनेचा अधिकृत GRची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.